नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. बाहेर खूप पाऊस पडत होता, त्यामुळे सगळ्या शाळेंना सुट्टी होती, पण आम्हाला काही सुट्टी नव्हती. सकाळी जेवणात मस्त दोडक्याची भाजी, डाळ, भात आणि बाजरीच्या भाकरी केलेल्या. माझी मुलगी आता स्कूलमधून आलेली आहे आणि तिला ब्रेड हवा होता. तिला मी कसं तरी म्हणवलं की ब्रेड आता नको खाऊ, जेवायचा टाईम आहे. मग त्यानंतर थोडं मी चहा ठेवला, कारण की 5 वाजले ते चहाचा टाईम झाला. तर चहाचा टाईम झाल्यानंतर मग रात्रीच्या जेवणाची तयारी इथे मी सुरू केली. आम्ही 8-8:30 वाजता जेवतो आणि आता आज मी दोडक्याची चटणी करणार होते, डाळ होती. अशा प्रकारे मी दोडका बारीक कट करून घेतला. थोडंसं लसूण, हिरवी मिरची आणि मीठ टाकून खलबत्त्यात चांगलं असं ठेचून घ्यायचं, छान असं बारीक करून घ्यायचं आणि असं मस्त असं सगळं खूप तुम्ही थोडंसं हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून दोडका असा छान ठेचून घ्यायचा आणि थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये हे जे आपण दोडका बारीक ठेचला होता तो टाकायचा. मोहरी ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता मस्त आपली अशी दोडक्याची चटणी इथे तयार झालेली आहे. ही चटणी बाजरीच्या भाकरीसोबत खरंच खूप छान लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून करा. आणि इथे डाळ आपली तयार आहे, मस्त बाजरीच्या भाकरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. छोटासाच ब्लॉग होता, तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.